पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी, पाहिले का खिळे उरी, पदी दया पूर्ण करी, पाहिला का प्रभू ख्रिस्त.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत वर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील चौवेचाळीस व पंचेचाळीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा तो इतक्यात कसा मेला याचे पिलाताला नवल वाटले आणि त्याने शताधिपतीला बोलावून घेऊन त्याला विचारिले, त्याला मरून बराच वेळ झाला की काय? शताधिपतीकडून ते कळल्यावर त्याने ते शव योसेफाच्या स्वाधीन केले. प्रभूचा गुप्त शिष्य असलेल्या अरिमथाईकर योसेफाने जेव्हा पिलाताकडे जाऊन सन्मानाने कबरेत ठेवण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर मागितले, तेव्हा तो इतक्यातच मरण पावला हे ऐकून पिलाताला नवल वाटले. कारण वधस्तंभावर खिळण्यात आलेल्या व्यक्तीचा मृत्यू होण्यास किमान चोवीस तास ते काही दिवसांचा कालावधी लागत असे. प्रभू येशूला सकाळी नऊ वाजता वधस्तंभावर खिळण्यात आले होते व त्याने प्राण सोडिला तेव्हा संध्याकाळ झाली होती. साधारण सहा ते नऊ तासांत त्याचा मृत्यू झाला होता. अर्थात मृत्यूची खात्री पटल्याशिवाय मृतदेह वधस्तंभावरून खाली उतरवता येत नाही, म्हणून पिलाताने शताधिपतीला बोलावून चौकशी केली. शताधिपतीने ख्रिस्त मरण पावल्याची खात्री करून घेतलेली होती. ख्रिस्ताच्या दुतर्फा खिळण्यात आलेले चोर अजून जिवंत होते व त्यांनी लवकरात लवकर मरावे म्हणून त्यांनी चोरांचे पाय उलटे मोडिले. वधस्तंभावरील व्यक्तीला खिळ्यांवर लटकलेले शरीर पायांचा जोर लावून वर ओढून श्वास घेण्यास थोडी मदत होत असे. पाय मोडिल्यावर शरीराला आधार मिळत नसे. शरीर लटकल्याने वेदना वाढत असत व ऑक्सिजन कमी पडल्याने त्या मनुष्याचा मृत्यू लवकर होई. प्रभूने मात्र आधीच पित्याला प्राण समर्पित केला होता. तो आधीच मरण पावला हे पाहून त्यांनी त्याचे पाय मोडिले नाहीत. तरी पूर्ण खात्री पटविण्यासाठी एका शिपायाने त्याच्या कुशीत भाला भोसकिला होता. खरे तर शताधिपतीने असे अनेक मृत्यू पाहिले असतील. ख्रिस्ताच्या मरण पावल्याची त्याने खात्री केलेली होती. म्हणूनच शताधिपतीकडून मिळालेला ख्रिस्ताच्या मृत्यूचा रिपोर्ट अथवा अहवाल विश्वसनीय होता. अशा प्रकारे ख्रिस्ताच्या मरणावर अधिकृत शिक्कामोर्तब झाले होते. ते यासाठी की तो वधस्तंभावर मरण पावला हे सत्य कोणीही नाकारू नये. तो मेलाच नाही असा दावा कोणालाही करता येऊ नये म्हणून असे घडले. होय, ख्रिस्त आमच्या पापांसाठी प्रत्यक्षात मरण पावला हे वास्तविक सत्य जो कोणी स्वीकारतो व त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवितो त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपणासही ती पापक्षमा व सार्वकालिक जीवन मिळावे हीच प्रभुचरणी प्रार्थना. धन्यवाद.
पाहिला का प्रभू ख्रिस्त.